निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नमस्कार, मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात Rajsatta News. आपण बघत आहोत की महायुतीचं सरकार आल्यापासून आणि आता विधानसभेची जशी जशी निवडणूक लव जवळ येत आहे त्याच पद्धतीनं आपण शेतकऱ्यांचे शेतकरी प्रश्न असतील किंवा महिला वर्ग असेल किंवा शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थी असतील, असे काही लोकांना भेटून आपण त्या ठिकाणी या शासनाबरोबर ह्या शासनाच्या बाबतीत हे लोक समाधानी आहेत का आपण हे जाणून घेत आहोत. आणि विशेष करून ज्या पद्धतीनं आता महायुती सर महायुती सरकारनं ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजना आणली, त्यानंतर लाडका भाऊ योजना आणली, याचबरोबर विशेष म्हणजे आता ह्या शासनाने ज्या अर्थी कर्ज मुक्ती जाहीर करण्याचं ठरवलं होतं त्या पद्धतीनं महात्मा ज्योतिराव फुले ही जी कर्जमुक्ती योजना आहे यातसुद्धा शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी कर्जमुक्ती झालेली आहे, असे शेतकरीसुद्धा आता दिसून येत आहेत. असेच एक शेतकरी आहेत, आपण त्यांच्या बांधावर आलेलो आहोत आणि त्यांना आता त्यांची माहिती घेणार आहोत की शेतकरी दादा नेमकी काय प्रश्न आहे आणि कशा पद्धतीने तुमची कर्जमुक्ती झाली आणि कधी झाली आणि काय झाली, कुणामुळे झाली, हे सगळे प्रश्न आपण त्यांच्याकडून विचारणार आहोत. हे जे शेतकरी आहेत यांची कर्जमुक्ती झालेली आहे. यांना रात्री बारा नंतर एस एम एस आलेला आहे की महात्मा ज्योतिराव फुले या ठिकाणी कर्जमुक्तीद्वारे तुम्हाला कर्जमुक्ती देण्यात आलेली आहे आणि जे संबंधित कागदपत्र आहेत ते कागदपत्र त्यांना बँकेत जमा करायला सांगितलेले आहेत. आपण जाणून घेऊयात त्यांच्याच तोंडून की कशा पद्धतीने ही योजना आलेली आहे, काय झालेलं आहे, काय आहे.
ही योजना माझ माझं नाव मच्छिंद्र अनबा खेमनर.
आधी तुमचं नाव सांगा.
मला ही मा ज्योतिबा फुले ही योजना माझी पीक कर्ज होतं.
अच्छा,
आज हे माझं मला माफ झालं, माफ झालं असं मला त्यांच्या बँकेनं प हे पाठवलं, मेसेज पाठवला.
माफ झालं मेसेज पाठवला.
मग ते मेसेजद्वारे मी आधार कार्ड, पॅन बागपूस हे सगळं डॉक्युमेंट जमा केलं.
हां.
आज कॅनरा बँकमध्ये हे जमा केलं.
कुठं जमा केलं? हां.
ते म्हणे तुम्हाला हे मेसेज आला, हे लाभ तुम्हाला भेटणार आहे. मग हे लाभ आम्हाला devendrafadnavisनी तो लाभ आम्हाला दिलेला आहे. यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. हे सरकार कायमचं राहू ही अशी शेतकऱ्याची वतीनं आम्ही त्यांना जाहीर विनंती करू.
किती किती कर्ज होतं तुमचं?
माझं तीन लाख रुपये कर्ज होतं.
तीन लाख रुपये माफ झाले.
तीन लाख रुपये माफ झाले.
हे तुम्ही जे आहेत हे धन्यवाद कोणाला देणार आता?
हे धन्यवाद आम्ही देवेंद्र फडणवीसला देणार, देवेंद्र फडणवीस यांना देणार का यांनी आमचं कर्ज माफी केली शेतकऱ्याची, त्यामुळं मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
देवेंद्र फडणवीस. हां हां हं.
आणि असंच सरकार पुढं चालत राहावा ही आमची शेतकऱ्याची अपेक्षा आहे. एवढी मी बोलून माझे दोन शब्द.
अ, नाही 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 काका, अ, मला एक सांगा, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार राहो हे ठीक आहे, परंतु आता होऊ घातलेल्या विधानसभेची निवडणूक आहे, यामध्ये आपला कौल कोणाकडे राहील?
आपला कौल देवेंद्र फडणवीसच राहील, भाजपच आपला कौल राहील.
हं. हं.
भाजपला आम्ही सोडणार नाही. लाडकी बहीण सुद्धा भाजपला सोडणार नाही, लाडका भाऊ सुद्धा भाजपला सोडणार नाही आणि शेतकरी सुद्धा भाजपला सोडणार नाही.
लाडका शेतकरी म्हणा,
लाडका शेतकरी की त्यांनी आम्हाला कर्ज योजना माफ केली, त्यामुळं आम्ही त्यांच्या सरकारचे खूप खूप आभारी आहे.
हं.
आणि असंच सरकार चालव आणि आम्हाला देवेंद्र फडणवीसशिवाय गतांतरी नाही शेतकऱ्याला. तर देवेंद्र फडणवीस पुन्हाही मुख्यमंत्री झाला पाहिजे ही आमची कळकळीची विनंती.
म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत.
हा, फडणवीस मुख्यमंत्री होय ही आम्हाला विनंती.
ही हे आहेत अ, मच्छिंद्र खेमनार, हे एक शेतकरी आहेत आणि त्यांचं जे आहे तीन लाखाचं कर्ज त्या ठिकाणी माफ झालेलं आहे. त्यांनी आजच त्या संबंधित कर्जदार बँकेकडं जाऊन त्यांनी अ, कागदपत्र जे आहेत ती दिलेली आहेत. खऱ्या अर्थानं बघता अ, अ, जनतेचा कौल किंवा शेतकऱ्यांचा कौल जो आहे तो महायुती सरकारकडे आहे आणि विशेष करून प्रत्येकाला माहीत आहे शेवटी महायुतीचा सर्वेसर्वा कोण आहे आणि या दृष्टीनं त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस हेच पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत अशी आशा या शेतकऱ्यांना आहे, त्याचबरोबर लाडक्या बहिणींना आहे, लाडक्या भावांना आहे. मी राजसत्ता न्यूजसाठी सहदेव जाधव, संगमनेर.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.